पण प्रत्यक्षात पहिल्यांदाच धुक्यांच्या चादरीमधून तेही सुरुवातीपासून हा प्रवास होतोय या माळशेज घाटातून, ते सुद्धा हिरकणी बस नवीनवाली, एकदम बेकार. तर काही अंधभक्तांना मिरच्या झुमतील मिरच्या. नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी भूषण गावडे स्वागत करतो आणखीन एका नवीन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये. कमेंट करून सांगा तुमच्या गावी, तुमच्या शहरामध्ये पाऊस पडतोय की नाही या सप्टेंबर महिन्यामध्ये. आमच्या मुलुंड, पुढे मुंबई, दक्षिण मुंबई, ठाणे, कल्याण, पुणे, नाशिक, अहिल्यानगर या ठिकाणी मात्र तोडू पाऊस पडतोय, तोडू. लोकेशन खोपट बसस्थानक, राज्य परिवहन ठाणे विभाग. ST महामंडळाच्या खोपट बसस्थानकातून कोकण दिशेने म्हणा, पुढे नाशिक, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, इव्हन खानदेश या ठिकाणी जायला बसेस कंटिन्यू असतात. आणि जर तुम्हाला ठाणे ते अहिल्यानगर जलद गतीने प्रवास करायचा असेल तर one of the best option E Shivai electric bus. हो मंडळी, दिनांक 21 ऑगस्ट 2025 पासून ई शिवाई इलेक्ट्रिक बस लॉन्च केली. ठाणे ते अहिल्यानगर, अहिल्यानगर ते ठाणे दिवसातून चालतात 6 शेड्यूल. मला आता बस आहे सकाळी 8 वाजताची, पहाटे 5ची गेली, 6:30ची गेली, आता एक आहे 8ची. अजून देखील 3 असतात दुपारी शेड्यूलला, 1:30ची, 3:30ची आणि 4:30ची. एकूण किती बसेस असतात ठाणे ते अहिल्यानगर ई शिवाई इलेक्ट्रिक बस सोबत तिकीट भाडे किती आणि प्रवासाचे अंतर किती तासामध्ये कंप्लीट होतं, संपूर्ण माहिती देण्यात येईल. आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्या अगोदर जे कोणी व्हिडिओ पाहत आहे ठाण्यामधून, जर कमेंट करून सांगत चला हो. Bad news, bad news, bad news. मंडळी, आलो तुम्ही ठाणे अहिल्यानगर ई शिवाई बससाठी आणि चौकशी केल्यानंतर मला समजलं की आज बस पूर्णपणे ब्रेकडाऊन आहेत. इव्हन दुपारी ज्या निघतात बस त्या देखील. कसला बाबा, तोबा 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 तोबा. प्रवास तर मला पूर्ण करायचा आहे अहिल्यानगरचा, कारण उद्या रेल्वे चालू होते. भारतीय रेल्वेची पहिल्यांदाच जाणार थेट बीड जिल्ह्यामध्ये. कुठून? आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातून थेट बीड जिल्ह्यामध्ये. समोर मला बस लागली 7:30ची, मुंबई सेंट्रल अहिल्यानगर थेट तारकपूरपर्यंत. पण मला जायचं फक्त मेन CBS पर्यंत आणि बस तर ऑलमोस्ट पूर्ण रिकामी आहे. आणि नवीन आपली BS6 ST महामंडळाची स्वनिर्मित एशियाड बस मिळाली. चुकलं चुकलं, मला 6:30च्या बसलाच यायला पाहिजे होतं. आता म्हणलं हाय 8ची बस. बरं, हे पण चेक केलं होतं की ऑनलाईनला पण बस दाखवत नव्हती पोर्टलला. आपल्या MSRTC official app आहे, ऑनलाईनला बस दाखवत नव्हती. तर म्हणलं काय करायचं, असो हरकत नाही. आज एशियाडचा आपला योग आला, ते सुद्धा ST महामंडळाच्या स्वनिर्मित बसने. आपले बस चालक बस वाहक कोणते? ST महामंडळाचे. पावसा पाण्याचा अंदाज घेत आपली बस आता रवाना होते ठाणे खोपटवरून ठीक 7 वाजून 20 मिनिटांनी. आणि अहिल्यानगरला देखील तुफानी तोडू पाऊस पडतोय. असून हरकत नाही, साधी बस तर साधी बस, ती सुद्धा नसून आहे आपली BS6 Asiad बस. ठाणे ते अहिल्यानगर इथून प्रवासाचे अंतर आहे 250 किलोमीटर. आणि आपल्या आजच्या प्रवासाचं मुख्य आकर्षण असेल माळशेज घाट. करूया करूया मस्तपैकी या वर्षीचा माळशेज घाटातला प्रवास करूया या एशियाड बसमधून. पण सर्वांनी व्हिडिओ पाहत राहा. सकाळी 7:30 वाजता ठाणे खोपटवरून अहिल्यानगर दिशेने प्रवासाला सुरुवात झाली. भिवंडी रोडवर नेहमीप्रमाणे रीतिरिवाजानुसार ट्रॅफिक लागले. हे बघून कंटाळा इतका आला, म्हणलं थोडी झोप घ्यावी. चक्क अर्ध्या तासांनी ट्रॅफिकमधून बाहेर पडत मोकळ्या रस्त्याला लागलो. कल्याणच्या टेम्पररी ST बस स्टँडला बस पोचली तेव्हाच मुंबई सेंट्रल पारनेर या बसचे दर्शन झाले. पुढे रस्त्याचे काम सुरू असल्याने भल्या मोठ्या खड्ड्यांची रांगच लागली आणि रोडची कंडिशन तर बाबा विचारूच नका, लय भयंकर. मुरबाडला गाडी पोचणारच तेवढाच मोठा प्रॉब्लेम आमच्यासमोर आला. कोणत्या मुहूर्तावर मी प्रवासाला सुरुवात केली काय माहिती. या रनिंग बसमध्ये वायपर बंद पडलं आणि एका वायपर बंद पडल्यामुळे सगळ्या प्रवाशांना खाली उतरलं का की काम करण्यासाठी तब्बल अर्धा एक तास लागेल मुरबाड आगारामध्ये आणि या ठिकाणी दुसरी बस अरेंज करून देत आहे. तुम्हाला कुठं जायचंय?
आम्हाला टोकावडे.
टोकावड्याला. कुठून बसते? कल्याणवरून. तुम्ही तिकडच्या प्रॉपर राहणार आहे का?
नाही नाही, आम्ही इकडे मुंबईचे.
कुठल्या मुंबई?
डोंबिवली.
तुमचं गाव कुठलं मग?
कणकवली.
मालवणी असंच तुम्ही?
होय.
कणकवली कुठे?
तरळा माहिती आहे? तरळा, नांदगाव, तरळा, राजापूरच्या हा तरळा बाजार.
तराळा. मालवणला.
मालवण. हा हा.
मालवणचे गावडे.
तेव्हा मालवणचे.
गावडे.
हो.
कुठे?
हा मजदा.
मस्जिद.
तुम्ही?
मी मालवण तारकर्ली.
प्रवासामध्ये मालवणी माणसं भेटली की मस्त मजाच येतात. आता वायपर होत तेव्हा होत बरोबर येवा, तोपर्यंत शेंगदाणे खाऊ घेऊ. चला बाबा, गजाननाच्या कृपेने फायनली 15 ते 20 मिनिटांमध्ये वायपर ठीक झाला. वायपर नाही तर बाबा प्रवास मात्र धोक्यामध्ये येऊ शकतो, स्पेशली बॅक सेक्शन मध्ये आणि ते सुद्धा धुक्यातून. बाकी रोडची कंडिशन मात्र लय म्हणजे लय बेकार, कारण दुपदरीकरणाचं कामकाज सुरू आहे या ठिकाणी. हा कल्याण अहिल्यानगरचा मेन मुख्य मार्ग. 7:30च्या दरम्यान आपण प्रवासाला सुरुवात केली होती ठाण्यावरून ठाणे खोपट आणि आताशी वाजले 10:30. कुठं पोचलो आपण? मुरबाडमध्ये. कारण खड्ड्यांचं प्रमाण आणि चिखल सोबत हे दुपदरीकरण कामकाज तिन्ही एकत्र आल्यामुळे आपल्याला भयंकर उशीर होतोय. समोरून पास होते इलेक्ट्रिक बस अहिल्यानगर ठाणे. दुसरी बस आहे तिकडून येणारी, म्हणजे 6:30ला जी बस सुटली असेल अहिल्यानगरवरून तीच इलेक्ट्रिक बस ठाण्याला चालली आहे.
रस्त्यावर.
वाजले सकाळचे 11:10. लोकेशन टोकावड्याच्या अलीकडे हॉटेल साईदीप. मॅनेजमेंट बाबा का ढाबा, आळेफाटा. ST महामंडळाचं अधिकृत थांबा आहे, जिथे नाश्ता, जेवण वगैरे सर्व काही मिळून जाईल. शाकाहारी आणि मांसाहारी देखील. हॉटेल साईदीप. कल्याणपासून मुरबाडपर्यंत रोडची कंडिशन बाबा बघा, बघू शकता, ह्याच्यापेक्षा बिकट. नंतर मात्र जो लागलाय डांबरीकरण, पुढे कॉन्क्रिटीकरण रस्ता नंबर 1. बसून बसून हाडं जरा अशी ठिसूळ बनत चालली होती, म्हटलं गरमागरम चहा होऊन जाऊ दे. आणि आश्चर्यचकित गोष्ट म्हणजे मला वाटलं होतं की इथे 20 रुपयाला चहा मिळेल, 25ला चहा मिळेल, चक्क 10 रुपयाचा एवढा ग्लास भरून चहा मिळतोय. ST महामंडळाच्या GR प्रमाणे 30 रुपयामध्ये प्रवाशांना नाश्ता दिला पाहिजे, तर या ठिकाणी देखील सुरू आहे. 20 रुपयामध्ये कांदे पोहे, शिरा किंवा उपमा तिघांपैकी तुम्ही एक घेऊ शकता आणि 10 रुपयाचा चहा झाला की नाही 30 रुपयाचा ST महामंडळातर्फे VIP नाश्ता. परंतु मंडळी माफ करा, मी नाश्ता वगैरे करणार नाही, कारण गेल्या वर्षभरापासून बाहेरचं तेलकट म्हणा किंवा चमचमीत तिखट पदार्थ कमी केलं आहे आणि त्याचं कारण अन्नामधील भेसळता. कोणत्या हॉटेलमध्ये कोणतं जेवण दिलं जातं की कोणतं दिलं जात नाही काही सांगू शकत नाही. त्यापेक्षा आपलं साधं वरण भात किंवा डाळ खिचडी वन ऑफ the best. मागे आपले व्ह्युअर्स बोलले होते की भूषण भाऊ जेवणामध्ये चांगला आहार घेत चला, म्हणजे डाळ खिचडी काय खाता, बाकीच्या भाज्या बिज्या चपात्या रोट्या ट्राय करा. तर मी त्यांना सांगू इच्छितो की रात्रीच्या प्रवासामध्ये म्हणा किंवा दिवसा प्रवासामध्ये, दिवसा एक वेळ ठीक आहे, पण रात्रीच्या प्रवासामध्ये शक्यतो माझा आहार वरण भात किंवा डाळ खिचडी, मग ते बाहेर असो किंवा घरी सुद्धा, कारण घरचा देखील माझा रात्रीचं जेवण तेच, नाचणीची भाकरी, थोडीफार भाजी, बाकी वरण भात, नाहीतर मग आपलं पिठलं भात वन ऑफ the best. आणि हे तुम्हाला मी आता का सांगतोय, कारण माझ्यासमोर दोन लाईव्ह अशी उदाहरणं आहेत. बाहेरचं कंटिन्युअस खाऊन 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 तेलकट म्हणा किंवा चमचमीत अति तिखट, त्याच्यामुळे कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढलं आणि हार्ट अटॅकचे प्रमाण देखील वाढत गेले. कोणी किती बोलून दे, काय वरण भात खाताय काय हाय काय, पण वरण भातानेच आपलं पूर्ण शरीर तंदुरुस्त आहे आजही. कचरा टाकून घेऊ डस्टबिन मध्ये. मंडळी, ज्या बसमधून माझा प्रवास होतोय ती BS6 Asiad Hirkani bus. Comfortable seat, fully pushback, तर तिकीट दर पण तेवढेच महाग. ठाणे ते अहिल्यानगर प्रवासी अंतर एकूण 250 किलोमीटर. त्यासाठी लागणारे तिकीट भाडे प्रति 547 रुपये, ज्यात महिलांना 50% तिकीट प्रवास आणि इतर सवलती लागू.
टोकावडेनंतर पुढे जात मोरोशी गाव येईल आणि मग सुशेगात हिरवाईने नटलेल्या माळशेज घाटाचे सौंदर्य बघायला मिळेल.
आतापर्यंत जेवढे माळशेज घाटातले प्रवास केले ते सगळे उजेडात केले होते, म्हणजे ऊन सावली ऊन सावलीच्या खेळामध्ये. पण प्रत्यक्षात पहिल्यांदाच धुक्यांच्या चादरीमधून तेही सुरुवातीपासून हा प्रवास होतोय या माळशेज घाटातून.
मग आता पाणी हा आम्ही आता
आतापर्यंत वा बाई वा, माळशेज घाटातला प्रवास तर बाई नादच खुळा. जास्त काय दिसलं नाही, जे काय असेल ते फक्त धुकं धुकं धुकं. असो, हरकत नाही. धुक्यांच्या सदरेमधून आपला प्रवास पार पडला माळशेज घाटातला. घाट चढत आपण प्रवेश केला पुणे जिल्ह्यामध्ये आणि या ठिकाणी थंडगार वारं सुटलंय. वा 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 वा. आणि या थंडगार वातावरणामध्ये घरगुती चिवडा, लाल चिवडा आणि बेसनाचे लाडू झाले तर भाई मज्जाच मज्जा. गणपतीला गावी गेलो होतो तेव्हा पिठाचे लाडू, पुढे रव्याचे लाडू, इव्हन पिठाचे करंजी सगळं घेऊन आलो होतो. आणि त्यापैकी हा एक बेसनाचा लाडू. वा, तुम्ही कधी खाल्ला का नाही प्रवासामध्ये बेसनाचे लाडू? जरा कमेंट करून सांगत चला.
चला उतरून घ्या.
170 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झाला ठीक दुपारी 1 वाजून 35 मिनिटांनी पुणे जिल्ह्यातील आळेफाटा बस स्टँड या ठिकाणी येऊन पावसाने देखील सुरुवात केली. समोर आळेफाटा बस स्थानक नवीनच बांधकाम करण्यात आलंय, फुल्ली कॉन्क्रिटीकरण. आपल्या बसमध्ये व्हायला लागली गर्दी. चला चला चला, अहिल्यानगरसाठी गाठायचं अजून आपल्याला 80 किलोमीटरचा प्रवास, म्हणजे अजून 1.5 ते 2 तास पाहिजेच, डिपेंड्स ऑन रोड कंडिशन. बाकी आळेफाटाला जर तुम्ही प्रवास करताय तर आवर्जून इकडची भेळ ट्राय करा. आहा, गावरान भेळ. हॉटेल पण फेमस आहे कुठलं तरी, राव नाव मला येत नाही, पप्पांना विचारतो, त्यांना माहिती असेल, कारण ते जेव्हा येतात तेव्हा तिकडूनच मस्तपैकी कुरकुरीत अशी भेळ आणतात. चुरमुरीची असते पण भारी टेस्ट आहे, नंबर. आळेफाटा ते अहिल्यानगर 80 किलोमीटरचा प्रवास अजून आपल्याला गाठायचा आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांनी ज्या रेड्याकडून वेद बोलावून घेतले त्याच श्री रेडा समाधी मंदिर या आळे गावामध्ये आहे. पुढे राजुरी, बेले, गुरुंचवाडी आणि अशी मुख्य गावे लागतात. मंडळी, या प्रवासात म्हणजे मुंबई ते नगर एकूण 5 जिल्हे येतात. जरा कमेंट करून सांगा बरं कोणकोणते. टाकळी ढोकेश्वर येईल थोड्या वेळात आणि जिथे मी बसलो होतो ती सीट रिझर्व आहे 1/4 लोकांसाठी, जे हँडिकॅप असतील त्यांना पहिलं प्राधान्य. त्या ठिकाणी मी बसलो होतो आणि मागे मला सीट रिकामी दिसते, आलो शेवटला बसायला. आणि लिटरली बसची कंडिशन आतमधून ती सुद्धा हिरकणी बस नवीनवाली एकदम बेकार. बघू शकता सीट सगळ्या अर्ध्या धुळीने माखलेल्या, लोकांनी पण काळ्या बिळं फासलंय. हे काय तेलाचे डाग, समोर गुटखा पान खाऊन पिचकाऱ्या सुरूच आहेत. एसटी महामंडळ वारंवार सूचना करत असते की आपली बस स्वच्छ ठेवा, थुंकू नका, तरी सुद्धा प्रवासी वर्ग काही सुधारायला बघत नाही. हे रे माझ्या मागतोच आहे. व्हिडिओमधून माझं बोलणं सुरू असतंच, प्लस मी एसटीच्या नवीन बसेसमध्ये किंवा जुन्या बसेसमध्ये पब्लिकला सुद्धा बोलतो की एसटी स्वच्छ ठेवा, घाण करू नका. मला स्वच्छ नाही ठेवायची असेल ना, नका ठेवू, पण निदान घाण तरी करू नका. पण नाही, लोक मात्र काही सुधारायचं नाव घेत नाही. जरा मंडळी तुम्ही काहीतरी सजेशन द्या लोकांना, मला पण सजेशन द्या की कसं आम्ही लोकांना सांगू की बाबा तुम्ही स्वच्छता ठेवा, स्वच्छता ठेवा. घरी जसा असतो नीटनेटकेपणा तसा या पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये का नाही ठेवू शकत तुम्ही?
लय अवघड गोष्ट बाबा, लय अवघड गोष्ट आहे अशा लोकांना समजवण्यासाठी. पण काळजी करू नका, माझ्याकडे थोडाफार एक असा आहे फॉर्म्युला जो अप्लाय केला नक्कीच कुठेतरी जाऊन लोकांमध्ये अवेअर होऊन जाईल. पण कसं आहे, तो जर मी अप्लाय केला तर काही अंधभक्तांना मिरच्या झोमतील मिरच्या. असो झोमून दे, कोंबून दे, काही होऊन दे, पण हा फॉर्म्युला अप्लाय केला तर नक्कीच जाऊन कुठेतरी एसटी महामंडळाच्या बसेसमध्ये अवेअरनेस नक्की होऊन जाईल की स्वच्छता का ठेवावी, कशी ठेवावी आणि कोणासाठी ठेवावी.
चला माळवाडा कोण आहे का पाठीमागा माळवाडा?
फायनली मंडळी 8.5 तासांचा प्रवास पूर्ण करत मी पोचलो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मभूमी जिल्ह्यामध्ये, अर्थातच चौंडी जामखेड अहिल्यानगर. सकाळी 7:20 केली होती प्रवासाला सुरुवात, जी अहिल्यानगर माळीवाडा बस स्टँड या ठिकाणी संपली बरोबर दुपारी 3:45. मी ज्या बसने प्रवास केला होता ती होती मुंबई सेंट्रल अहिल्यानगर तारकपूर. ती गेली थेट तारकपूर आगारामध्ये आणि तेथून लगेच रवाना होते थेट मुंबई सेंट्रलसाठी. स्वागतम सुस्वागतम अहिल्यानगरातील जुना कापड बाजार रोड या ठिकाणी. अहिल्यानगरचे सोपानराव वडेवाले, बाजूला आहे एकमुखी दत्त मंदिर. आलो दर्शनासाठी, दर्शन झाले. वडेपाव बाबा आपल्याला ट्राय करणार नाही, अति तेलकट नको. आणि या ठिकाणी भेट झाली आपली सबस्क्राईबर भावकी, म्हणजे त्यांनी मला लांबून ओळखलं. नाव आपलं माऊली?
हरीश बागवानी.
हरीश भगवान आणि बागवानी.
मी बागवानी.
ओके, म्हणजे तुम्ही पंजाबी का सिंधी?
सिंधी.
सिंधी, ओके, माफ करा, सिंधी आहेत. कशी वाटते व्हिडिओ तुम्हाला?
चांगले चांगले, नेहमी बघत असतो.
चांगलं. अरे धन्यवाद धन्यवाद, खरंच खूप छान वाटलं. म्हणजे आपले महाराष्ट्र व्यतिरिक्त, म्हणजे मराठी व्यतिरिक्त देखील आपले इतर प्रांतातले देखील व्हिडिओ बघतात आणि ते सुद्धा आपले मराठी भाषेतले. खरंच आपल्या मनापासून खूप खूप आभार. प्रेम तुमचं असंच कायम पाठीशी असो. धन्यवाद. राहायला कुठे तुम्ही?
नगर.
नगरमध्ये प्रॉपर. ओके, धन्यवाद.
Thank you.
चला चला पटापट पटापट कमेंट करा अहिल्यानगरकर, तुमचं कोणतं गाव, कोणता तालुका, कोणता जिल्हा? अरे जिल्हा म्हणजे काय, आपलं अहिल्यानगर. बाकी आज मी या ठिकाणी स्टे करणार आहे. इथून बरोबर 1.5 किलोमीटर अंतर आहे माणिक चौक, त्याच्या पुढे लागेल कापड बाजार. त्या ठिकाणी बालाजी लॉजिंग हॉटेल यामध्ये मी डॉर्मिटरी बेड घेतला आहे, ज्याची किंमत आहे प्रति 250 रुपये 24 तासांसाठी. कारण माझा उद्या प्रवास होणार थेट अहिल्यानगर ते बीड, तेही रेल्वे मार्गाने.
हो मंडळी, बीडमध्ये देखील आता रेल्वे सेवा सुरू झाली आहे, डेमो ट्रेन, पॅसेंजर ट्रेन. तर तो व्हिडिओ मी अपलोड केला आहे आधी ह्या व्हिडिओच्या अगोदर, ज्यांनी ज्यांनी पाहिलं नसेल आवर्जून पहा. फायनली बीडकरांचे स्वप्न पूर्ण झाले, रेल्वे सेवा चालू होऊन. कुठून? अहिल्यानगर ते बीड, बीड अमळनेर अहिल्यानगर. बाकी या ठिकाणी येऊन मला 2 ते 3 सबस्क्राईबर भेटले, तिसरे आता येत आहेत. दोघांची भेट झाली, एकाची भेट घडवली, बाकी दुसरे होते ते धावपळीत भेटले. एक मात्र निश्चित आहे की ह्या ठिकाणून देखील आपले व्हिडिओ बघतात, तेही आवडीने. मग तुम्हाला आजचा ठाणे अहिल्यानगर एशियाड बसचा प्रवास कसा वाटला नक्की नक्की कमेंट करा. आणि ज्यांनी ज्यांनी बीड रेल्वेचा प्रवास पाहिला नसेल त्यांनी आवर्जून पटकन पटकन हा व्हिडिओ संपल्यानंतर आवर्जून पहा. लिंक तुम्हाला मिळून जाईल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पिन केलेल्या कमेंट बॉक्समध्ये. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन स्पेशल जर्नीमध्ये, स्पेशल प्रवासामध्ये. तोपर्यंत तुम्ही भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.